जेवताना आपल्याला काहीतरी तोंडी लावायसाठी असेल ना तर दोन घास नक्कीच चांगले जातात. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जेवणाची चव वाढवण्यासाठी, आपल्या जिभेची चव वाढवण्यासाठी मस्त अशी लसूण चटणी बनवणार आहोत. आणि ही लसूण चटणी ना आपली एक 2-3 महिने मस्त टिकते. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर हे पहा, मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत मस्त. आता आपल्याला हे शेंगदाणे ना मस्त असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. पण हे शेंगदाणे भाजताना ना आपल्याला गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. जर आपण फास्ट गॅस ठेवला ना तर ते लगेच काळे पडतात, करपू शकतात आणि आतून शेंगदाणे चांगले भाजले जात नाही. मग आपल्या चटणीला पण ना कलर काळपट असा येतो. आणि आपल्याला असे 2-3 महिने जर चटणी टिकवायची असेल ना तर व्यवस्थित असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आता आपले शेंगदाणे ते भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, आता थोडे थोडे असे काळे डाग यायला लागलेले आहेत आणि असे शेंगदाणे भाजलेत म्हणजे असे फुटायला लागलेले आहेत. आता आपण यामध्ये मी ते एक वाटी शेंगदाणे घेतलेले आणि अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. एक 10-15 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला जर थोडा लसूण जास्त घ्यायचा असेल तर घेऊ शकता, फक्त ती चटणी थोडी ओलसर होते, बाकी काहीच नाही. लसूण तर शरीराला चांगलाच आहे, त्याच्यामुळे जास्त घ्यायचा असेल तर घेऊ शकता तुम्ही, चव पण खूप छान येते. आता एक 2-3 मिनिट झालेली आहे. आता आपण यामध्ये एक वाटी मी ते सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे पण आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आपली चटणी ना चांगली 2-3 महिने टिकण्यासाठी ना लसूण, सुकं खोबरं, शेंगदाणे चांगले ना भाजून घ्यायचे. हे सुकं खोबरं, शेंगदाणे, लसूण चांगलं भाजून घेतलं ना तर आपली चटणी ना मस्त टिकते. तर आपल्याला हे खोबरं पण मस्त असं भाजून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे.
1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी लसूण आणि 1 वाटी सुकं खोबरं. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा तीळ टाकायचे आहेत, पांढरे तीळ, त्याने पण खूप छान चव येते. आणखीन एक 2-3 मिनिट आपल्याला हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे जास्त भाजलेत ना फास्ट गॅसवर, मोठ्या गॅसवर, तर मग आपली चटणी ना अशी काळपट होते. त्याच्यामुळे ना कमी गॅसवरच मस्त असे भाजून घ्यायचे, म्हणजे चटणीला कलर पण मस्त येतो. आणखीन एक 2-3 मिनिट आपण भाजून घेणार आहोत. हे पहा, आता आपलं शेंगदाणे, सुकं खोबरं, लसूण चांगला असा भाजून झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे पहा, आता आपलं शेंगदाणे खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे, पण आपला पॅन हे शेंगदाणे वगैरे सगळे गरमच आहेत. तर आता आपल्याला गरम असतानाच मी इथे 3 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर हे पहा, मी इथे सुकवलेली आंबोशी घेतलेली आहे. आमच्या इथे आंबोशी म्हणतात. आपली कैरी असते ना, ती मी सुकवून घेतलेली आहे. तुम्ही त्याबदली चिंच घेतलीत ना तरी काहीच हरकत नाही, किंवा आमचूर पावडर घेतलीत तरीही काहीच हरकत नाही. त्यानंतर हे पहा, मी इथे हिंग घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे गरम आहे, तर गरम असतानाच आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे 3 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. आपला पॅन गरम आहे, फक्त गॅस आपला बंद केलेला आहे. त्यानंतर मी इथे मीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हे पूर्ण थंड झाल्या होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे, आणि आता आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. तर हे पूर्ण थंड होईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. आता हे पहा, आपलं हे शेंगदाणे वगैरे पूर्ण थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे.
तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यात आपल्याला सर्व ओतून घ्यायचं आहे. ही लसूण चटणी ना भाकरी, चपाती, भातासोबत खूप छान लागते. असे आपण मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकता, मस्त लागते ही चटणी. आपण कुठे प्रवासात गेलो तर तेव्हा पण ही डब्यामध्ये तुम्ही नेऊ शकता, चपातीसोबत मस्त लागते ही चटणी. आता हे पहा, मी मिक्सरच्या भांड्यात हे सर्व काढून घेतलेलं आहे. आणि मिक्सरचं भांडं घेताना ना छोटंच घेत जा, म्हणजे व्यवस्थित हे दळून निघतं. आपण म्हणजे खलबत्त्यामध्ये वगैरे करतो ना, अगदी त्याप्रमाणे होते, मोठ्या भांड्यात नाही घ्यायचं. तर आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ही पहा, तुम्ही बघू शकता, जर छोट्या भांड्यामध्ये पूर्ण भरून जर तुम्ही चटणी केलीत ना, मिक्सरला लावलीत ना, तर अशी मस्त दळून निघते. जशी आपण खलबत्त्यामध्ये उखळीमध्ये करतो ना, अगदी त्याप्रमाणे अशी होते. एकदम बारीक अशी नाही करायची आपल्याला. हे बघू शकता, अशी भरडच आपल्याला अशी चटणी करायची आहे. आणि वास पण मस्त आलेला आहे चटणीचा. आता आपण ही काढून घेणार आहोत. ही पहा, आपली लसूण चटणी ते मस्त तयार झालेली आहे. आपल्याला अशी जाडसरच अशी दळून काढायची आहे मिक्सरच्या भांड्यातून आणि दिसते पण मस्त आणि खरोखर खूप छान लागते. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही चटणी खूप छान लागते. आणि ही चटणी आहे ना, ही मस्त एक 2-3 महिने चांगली टिकते. एक हवाबंद बरणीमध्ये ठेवून मस्त टिकते ही. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.